आज आहे आषाढी एकादशी. भक्ती, श्रद्धा आणि हरिनामाच्या गजराने भरलेला पवित्र दिवस. हे केवळ एक व्रत नाही, तर विठोबाच्या चरणी अर्पण केलेली आपली श्रद्धा आहे. पंढरपूरच्या वारीत लाखो वारकरी डोळ्यात भावनेचे अश्रू आणि ओठांवर जय हरी विठ्ठलाचा गजर घेऊन दूरवरून चालत येतात, केवळ एकदा त्या पांडुरंगाचं दर्शन मिळावं म्हणून. ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा, हरिपाठ हे आपल्या संतांच्या शिकवणीचा अनमोल वारसा आहे, जो आजही या वारीतून जिवंत वाटतो. आजच्या दिवशी उपवास, नामस्मरण, विठोबाच्या चरणी प्रार्थना केल्याने मन शुद्ध होतं आणि पुण्यप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. हा दिवस आपल्याला सांगतो, श्रद्धा असेल तर मार्ग सापडतो आणि भक्ती असेल तर विठोबा नक्की भेटतो. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.